Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
क्रिप्टोकरन्सीद्वारे सोनेटिक्स कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांची 2,90,000 रुपयाची फसवणूक झाली असल्याची तक्रार सचिन पृथ्वीराज चव्हाण, राहणार मिथिलानगर शेटेवस्ती यांनी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आयुक्ताकडून चौकशीसाठी हा अर्ज गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आहे. तक्रारीत चव्हाण यांनी असे म्हटले आहे की सोनेटिक्स कंपनीच्या दोन एजंटांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक परताव्याचे आमिष दाखवून आपणास गुंतवणूक करण्यास भाग पाडले. वेगवेगळ्या तारखांना UPIद्वारे रोख अशी 2,90,000 रुपयाची गुंतवणूक केली आहे. त्यानंतर कंपनीच्या वरिष्ठांची भेट घालून दिली. मोबाईलमध्ये कंपनीचे ॲप डाउनलोड करून देऊन पैसे भरून घेतले. कंपनी देशात परदेशात गुंतवणूक करते. कंपनीचे कॉईन्स घेतल्यावर खूप पैसे मिळतील येतील असे प्रलोभन दाखवण्यात आले. क्रिप्टोकरन्सीची माहिती देणारे फोटो, 100 दिवसात पैसे दुप्पट अशा भूलथापांना आम्ही बळी पडून गुंतवणूक केली आहे. गुंतवणूक केलेल्या रकमेचा परताव्याची मागणी करण्यासाठी पुणे येथील कार्यालयात गेल्यानंतर टाळाटाळ होत असल्याची तक्रार चव्हाण यांनी केली आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा अशीही मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
माझं नाव सचिन पृथ्वीराज चव्हाण, राहणार सोलापूर, वय 45 वर्ष. 2021मध्ये आम्ही सोनेटिक्स कंपनीमध्ये पैसे गुंतवले होते. गुलबर्ग्यामध्ये गेल्यानंतर आम्हाला ॲडव्होकेट श्रीमंत पवार यांनी या कंपनीबद्दल माहिती दिली होती. आमचं त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हतं, कारण क्रिप्टोकरन्सी हा पहिल्यांदाच आम्ही ऐकलं होतं. मग त्यांनी काय केलं, सोलापूरमध्ये त्यांचे जे एजंट आहेत, जे स्वतःला फाउंडर मेंबर म्हणून घेतात, संजय चव्हाण आणि राजकुमार चव्हाण राहणार अक्कलकोट, यांना माझा नंबर त्यांनी फॉरवर्ड केला. फॉरवर्ड केल्यानंतर ते मला भेटायला घरी आले. घरी येऊन त्यांनी मला कन्व्हिन्स केलं की ही खूप मोठी कंपनी आहे, ॲडव्होकेट आहेत स्वतः संतोष थोरात, त्यांना नेल्सन मंडेलाकडून डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे, शेअर मार्केटमध्ये त्यांचा खूप वर्षाचा अनुभव आहे आणि सरांनी सोनेटिक्स कंपनीमार्फत STXC कॉईनचं लॉन्च केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आज इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला भविष्यात ही कॉईनची किंमत आम्ही 1 लाखपर्यंत घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्याचा परतावा तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळू शकेल, असं म्हणून त्यांनी आमच्याकडनं इन्व्हेस्टमेंट करून घेतली. मग त्यांनी हे पण दाखवलं की सोलापूरमध्ये आणि जिल्ह्याबाहेर, राज्याबाहेर पण लोकांना बुलेट, फॉर्च्युनर कार असे गिफ्टमध्ये देण्यात आले होते, मोबाईल फोन, टॅबलेट, लॅपटॉप वगैरे असे देण्यात आले होते. मग त्याच्यानंतर परत त्यांनी काय केलं, शुभमश्रीमध्ये एक कार्यक्रम घेतला. इथं शुभमश्रीमध्ये जवळपास 500 लोकांच्या वर इथं हजेरी होती लोकांची. त्याच्यामध्ये परत ते इव्हेंट होतं, प्रमोशनल इव्हेंट होतं त्यांचे. त्याच्यामध्ये त्यांचे इंटरनॅशनल वक्ते, जे स्पीकर असतात, तुम्हाला मोटिवेट करणारे मोटिवेशनल स्पीकर आले होते.
त्याच्यामध्ये फसवणूक कशा पद्धतीने आपली झालेली आहे ते थोडक्यात सांगा.
हो सर, हेच फसवणूक या पद्धतीने करायचे सर कार्यक्रमाला.
हा, ठीक आहे, थोडक्यात सांगा ना ते काय नक्की.
बरं, मग त्यांनी काय केलं सर, मग त्यांनी मेगावर्स ही कॉईन लॉन्च केली. मेगावर्समध्ये त्यांनी काय केलं, 100 दिवसात पैसे डबल ही स्कीम लॉन्च केली. पुण्याच्या खराडी येथे मोठा इव्हेंट घेण्यात आला, तिथं ॲप लॉन्च करण्यात आला.
हे काय करायचे सर, आमच्याकडून पैसे घ्यायचे आणि मोबाईल आमच्या हातातून घ्यायचे, पासवर्ड आणि लॉग इन ID त्यांच्याकडे ठेवायचे, आमच्याकडे ठेवायचे. आम्ही विचारलं सर तुम्हाला पासवर्ड आम्ही का द्यायचं, तर ते म्हणायचे की एखाद्या वेळेस तुमचं पासवर्ड लॉग इन ID हरवलं तर ते सगळे कॉईन तुमचे डिलीट होतील, त्याच्यामुळे आमच्याकडे तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये ते आमच्याकडून इन्व्हेस्टमेंट घ्यायचे, जे कोणी तुमचे नातेवाईक असतील त्यांचे नंबर आमच्याकडून जबरदस्तीने घ्यायचे. आम्ही नाही म्हटलं तरी तुम्ही द्या, आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो, ते झालं तर ठीक आहे, नाही झाले तर ठीक आहे, असं म्हणून ते कन्व्हिन्स करायचे. आणि सगळ्यात मोठं त्यांनी काय केलं सर, शिववर्स ही प्रोजेक्ट लॉन्च केले छत्रपती शिवाजींच्या नावावरती. आणि त्या प्रोजेक्टवरती त्यांनी काय केलं, छत्रपती शिवरायांचे किल्ले, गड किल्ले हे तुम्हाला आभासी दुनिया त्यांनी तयार केली, मेटावर्स म्हणून एक दुनिया तयार केली. त्याच्यामध्ये ते सांगितले की तुम्हाला 1 एकर जमीन घेता येईल, महाराजांच्या युद्धामध्ये तुम्हाला सहभाग करता येईल, मावळे म्हणून तुम्हाला तो जो जीवनकाळ आहे तो परत जगता येईल. असे भूलथापा मारून लोकांची भावनिक फसवणूक करून यांनी आम्हाला ते घेण्यास भाग पाडलं. त्याच्यामुळे आम्ही ते घेत गेलो. मग त्यांनी काय केलं, 2022 साली ते कॉईन विक्री बंद केली ऑनलाईन. आणि त्यांनी म्हणलं की हे जे ऑनलाईन कॉईन विक्री आहे ते आम्ही का बंद केली, कारण भविष्यात या कॉईनची किंमत आम्हाला 5000 रुपयापर्यंत घेऊन जायची आहे, जेणेकरून वझीरेक्सवरती हे कॉईन लिस्ट होईल, तुम्ही तिकडे विक्री करा. एक वर्षापर्यंत तिने फक्त ऑफलाईन विक्री केली. ते म्हणले आमच्याकडे फक्त 10 कोटी कॉईन आहेत, 3 कोटी आम्ही स्वतःसाठी ठेवलेत कंपनीसाठी आणि 7 कोटी कॉईन विक्रीसाठी आहेत. भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे, एक कॉईन म्हणले तरी एकाला मिळणार नाही, तर तुम्ही आता इन्व्हेस्टमेंट केलं तर भविष्यात तुम्हाला याचा मोठ्या प्रमाणात परतावा मिळेल, असं भूलथापा मारून त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून घेतली सर.
तुम्ही किती रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये केली होती, किती रुपये बुडालेले आहेत?
2,90,000, 2,90,000 सगळेच बुडाले सर, पैसेच मिळाले नाहीत आम्हाला. आम्ही तेच म्हणतो ना सर. मग त्यांनी कॅपिंग केली. अचानक एक दिवस आम्हाला कळालं की कॉईनचा रेट 6 रुपयावरती आलाय. मग आम्ही त्यांना विचारणा केली, का सर म्हणलं तुम्ही 5000पर्यंत कॉईनचा रेट घेणार होतं, डिसेंबरपर्यंत आम्हाला विक्री करण्यास मनाई केली. अचानक नोव्हेंबरमध्ये त्यांनी मी पोर्टल ओपन केलं आणि ते कॉईन का पडलं, तर आम्हाला हे स्कॅम झालेलं आमच्या लक्षात आलेलं, आमचे पैसे आम्ही परत मागायला सुरुवात केली.
याबाबत पोलिसांकडे काय तक्रार केलेली आहे का? काय
2 तारखेला आम्ही साहेब पोलिसांकडे तक्रार केली. यांना विचारणा केली तर ते म्हणतात की साहेब दुबईला गेलेत, साहेब थोरात साहेब इथं नाहीत. मग हे वेळोवेळी विचारणा करून सुद्धा ते आम्हाला पैसे परत देत नसल्यामुळे मग आम्ही लास्टला CP साहेबांसमोर 2 तारखेला तक्रार दिली सर.
माझं नाव जयराज गोयल. माझी 1,60,000 इन्व्हेस्टमेंट आहे सोनेटेक्समध्ये आणि माझी पूर्ण रक्कम बुडवली आहे त्यांनी. मला लालच दिलं होतं की तुमचे पैसे 20 महिन्यामध्ये 10 पट होतील असं सांगून मला त्यांनी त्यांच्या ॲपमध्ये गुंतवणूक करून घेतली आणि आज त्याची व्हॅल्यू आणि ॲप पण आमचं ओपन होत नाही आणि त्यांचाही रिप्लाय आम्हाला काही मिळत नाही. आम्ही आमच्या मित्रामार्फत त्यांना कॉल लावतो आहे तर उडवाउडवीची उत्तर देतो, आज येतो, उद्या देतो आहे, गुरुवारपर्यंत भेटू आपण, गुरुवारी तुम्हाला ट्रान्सफर करू, गुरुवारी तुम्हाला पैसे देऊ, असं त्यांचं उत्तर दर एक महिन्याला त्यांचं नवीन काहीतरी आम्हाला
साधारणतः सोलापूर जिल्ह्यातील किती जणांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे?
भरपूर जण असतील, त्यांचे काउंटिंग नाही, आज नाही तर उद्या त्यांची माहिती बाहेर येतील. जसं आपण ही पुढं जाऊ एक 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 जण बाहेर येतील, कारण भरपूर लोक घाबरतायत, नावाला घाबरतायत. कोण, आम्ही स्वतः नावाला घाबरत होतो की आम्हाला पुढं काय होणार.
मी विजय कुंदन जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष.
महादेव ॲपपेक्षा खतरनाक असं प्रकरण आता सध्या आपल्या सगळ्या राज्यासमोर उघडकीस येत आहे. सोलापूर सहित संपूर्ण देशभरातील गुंतवणूकदाराचे क्रिप्टो करन्सी सोनिटेक्सच्या ॲपच्या माध्यमातून हे पूर्ण गुंतवणूकदाराची फसवणूक झाल्याचं प्रकरण आता सध्या ताजं आपल्यासमोर येत आहे. माझा अंदाज असा आहे की संपूर्ण भारतभरातील लाखो गुंतवणूकदाराचे कमीत कमी 5,000 कोटी रुपयेपर्यंतची गुंतवणूक ह्या ॲपच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्याचे जे मुख्य सूत्रधार आहेत ॲडव्होकेट संतोष थोरात हे सध्या देशातनं फरार झालेले आहेत आणि ते दुबईमध्ये असल्याचं आम्हाला समजत आहे. मी आज तडकाफडकी केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाला तात्काळ ही सूचना दिलेली आहे की त्यांचे जे काही पाहुणे रावळे आहेत आणि त्यांच्या संबंधित जेवढे काही अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स तात्काळ फ्रीज करून आमचे जे काही बांधवांचे जे काही गुंतवणूक झालेले पैसे आहेत ते त्यांना मिळवण्यासाठी आम्ही न्याय द्यावा. मी एक सोलापूर करून माझं जीव तळमळतो की आमचे जे सोलापूरचे युवक आहेत ते युवक ह्या असल्या ॲपला बळी पडू नये म्हणून मी सोलापूरमधनं ही तक्रार दाखल केलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.